नमस्कार. इतिहासातल्या काही घटना खरंच एखाद्या डॉमिनो इफेक्टसारख्या असतात. एक घटना घडते आणि त्यानंतर एकामागोमाग एक अशा घडामोडी होतात ज्यांचा संबंध जोडणंही कठीण जातं. आज आपण असाच एक अविश्वसनीय प्रवास पाहणार आहोत की कसा युरोपातल्या एका घटनेचा थेट परिणाम भारतातल्या ब्रिटिश सत्तेवर झाला. चला तर मग कॉन्स्टँटिनोपल ते कलकत्ता हा प्रवास सुरू करूया.
आता प्रश्न हा आहे की चौदाशे त्रेपन्न साली कोसळलेलं एक शहर दोनशे वर्षानंतर भारतात परकीय सत्तेचा पाया कसं घालू शकतं? हे कसं शक्य आहे? चला, इतिहासाचं हे कोडं उलगडून पाहूया आणि या डॉमिनो इफेक्टचा शेवट कुठे झाला ते शोधूया.
तर या सगळ्या कथेची सुरुवात होते एका बंद दरवाजापासून. विचार करा, युरोप आणि भारतामधला जो प्रचंड फायदेशीर व्यापार होता तो एका क्षणात थांबला. का? कारण पूर्वेकडे जाण्याचा एकमेव जमिनीवरचा मार्ग अचानक बंद झाला होता.
हीच हीच ती घटना होती ज्याने सगळं बदलून टाकलं. चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल शहर जिंकलं. हे शहर म्हणजे युरोप आणि आशिया यांना जोडणारा एक पूल होता. तो पूलच तुटला आणि जुन्या जगाची सगळी समीकरणं कायमची बदलून गेली.
याचा परिणाम किती भयंकर झाला असेल विचार करा. खुश्कीचे म्हणजे जमिनीवरचे व्यापारी मार्ग बंद झाल्याने युरोपची अर्थव्यवस्था जवळजवळ कोलमडलीच. मसाल्याचे पदार्थ, रेशीम आणि इतर मौल्यवान वस्तूंचा पुरवठा पूर्णपणे थांबला. आता त्यांच्यापुढे नवीन मार्ग शोधण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता.
पण म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी आहे. या संकटामुळेच युरोपमध्ये एका नवनिर्मितीच्या लाटेला सुरुवात झाली. त्यांनी दोन आघाड्यांवर उत्तरं शोधायला सुरुवात केली. एक होती विचारांची नवी दिशा आणि दुसरी म्हणजे जगाचा शोध घेण्यासाठी उचललेलं एक नवं पाऊल.
म्हणजे बघा, युरोपमध्ये एक मोठी वैचारिक क्रांती होत होती. प्रबोधनयुग, ज्याला आपण रेनेसान्स म्हणतो, त्या काळात लोकांचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. आता धर्माच्या जागी माणूस आणि त्याची बुद्धी, त्याचे विचार हे केंद्रस्थानी आले. आणि या नव्या विचारांना पंख दिले ते छपाईच्या यंत्राने. साधारण चौदाशे पन्नास नंतर पुस्तकं छापता येऊ लागली आणि नवे विचार वाऱ्याच्या वेगाने पसरू लागले. लोक जुन्या पारंपरिक कल्पनांवर प्रश्न विचारू लागले आणि बघता बघता युरोपचा चेहरामोहराच बदलून गेला.
आणि याच नव्या जिज्ञासेतून, याच नव्या ऊर्जेतून सुरू झाला तो भारताकडे येणाऱ्या समुद्राच्या मार्गाचा शोध. अनेक दशको प्रयत्न चालले. अखेर चौदाशे अठ्ठ्याण्णव साली वास्को द गामाने आफ्रिकेला वळसा घालून थेट भारताचं कालिकत बंदर गाठलं. एका नव्या युगाचीही सुरुवात होती.
हे जे नवे विचार होते ना, त्यांनी युरोपात फक्त लोकांची मनं बदलली नाहीत, तर क्रांतीची मशाल पेटवली. आणि यातूनच अशी शक्तिशाली राष्ट्र जन्माला आली, ज्यांची भूक फक्त युरोपापुरती मर्यादित नव्हती.
इंग्लंड, अमेरिका आणि फ्रान्समध्ये ज्या क्रांत्या झाल्या, त्यांनी जुन्या राजशाहीला जबरदस्त हादरा दिला. स्वातंत्र्य आणि लोकशाहीच्या विचारांवर आधारित आधुनिक आणि शक्तिशाली राष्ट्र उभी राहिली. आणि त्याचवेळी दुसरीकडे इंग्लंडमध्ये एका वेगळ्याच क्रांतीने वेग घेतला होता, औद्योगिक क्रांती. वाफेच्या इंजिनामुळे कारखाने धडाधड उत्पादन करू लागले, रेल्वेने जग जवळ आलं आणि या नव्या राष्ट्रांकडे आता अफाट औद्योगिक आणि लष्करी ताकद जमा झाली होती. आता इतका पैसा युरोपमध्ये येऊ लागला होता की त्यातून एका नव्या आर्थिक व्यवस्थेचा जन्म झाला, भांडवलशाही. हा पैसा पुन्हा व्यापार आणि उद्योगात गुंतवला जाऊ लागला. व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन कंपन्या स्थापन केल्या आणि ह्या कंपन्यांना त्यांच्या राजांकडून लष्करी संरक्षणही मिळू लागलं. आणि ह्या नव्या ताकदीतूनच दोन अत्यंत धोकादायक विचार जन्माला आले. पहिला होता वसाहतवाद. म्हणजे काय, तर आपल्या लष्करी आणि आर्थिक ताकदीच्या जोरावर दुसऱ्या देशावर कब्जा करायचा आणि तिथे स्वतःचं राज्य स्थापन करायचं. आणि वसाहतवादाचंच एक मोठं विक्राळ रूप म्हणजे साम्राज्यवाद. म्हणजे फक्त एक वसाहत नाही, तर जगभरातल्या अनेक देशांना गुलाम बनवून स्वतःचं एक अवाढव्य साम्राज्य उभं करण्याची राक्षसी महत्वाकांक्षा. आणि आता आता या कथेचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा डोमिनो पडणार होता. ही नवी शक्तिशाली युरोपियन राष्ट्र आता भारतात पोचली होती. व्यापारी म्हणून आलेले हे लोक आता शासक बनण्याच्या तयारीत होते.
याची सुरुवात झाली सोळाशे साली. याच वर्षी इंग्रजांनी व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली. हाच तो क्षण होता जेव्हा भारतात त्यांच्या हस्तक्षेपाला औपचारिक सुरुवात झाली.
या कंपनीची नजर होती बंगालवर. का? कारण बंगाल म्हणजे जणू काही सोन्याची खाण होती. भारतातला सर्वात श्रीमंत प्रांत, जिथून प्रचंड प्रमाणात महसूल मिळत असे.
मग संघर्षाची ठिणगी पडली तरी कशी? झालं असं की कंपनीने नवाबाच्या परवानगीशिवाय कलकत्त्यातल्या आपल्या वखारीभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली. हे नवाबाच्या सार्वभौमत्वाला दिलेलं थेट आव्हान होतं. त्यामुळे संतापलेल्या सिराजुद्दौलाने कलकत्त्यावर हल्ला केला आणि इंग्रजांना तिथून हुसकावून लावलं.
म्हणूनच प्लासीची लढाई ही खऱ्या अर्थाने लढाई नव्हतीच, ते एक कारस्थान होतं. नवाबाकडे प्रचंड सैन्यबळ होतं, पण इंग्रजांकडे होती कपटनीती. त्यांनी नवाबाच्या घरातच फूट पाडून आपला डाव साधला. या सगळ्या कटाचा सूत्रधार होता रॉबर्ट क्लाइव्ह. त्याला एक गोष्ट पक्की माहीत होती की ही लढाई तलवारीच्या जोरावर नाही, तर फितुरीनेच जिंकता येईल. आणि त्याची ही रणनीती अगदी अचूक ठरली.
त्याचं कारस्थान अगदी सोपं होतं, पण तितकंच प्रभावी. क्लाईव्हने नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाबी पदाचं आमिष दाखवलं आणि ठरल्याप्रमाणे लढाईच्या दिवशी मीर जाफर आपलं सैन्य घेऊन फक्त बघत उभा राहिला. या विश्वासघातामुळे सिराजुद्दौलाचा अगदी सहज पराभव झाला.
प्लासीच्या विजयानंतर इंग्रजांना जणू काही रान मोकळं मिळालं. सतराशे चौसष्ट साली बक्सारच्या लढाईत त्यांनी मुघल बादशाह, अवधचा नवाब आणि बंगालच्या माजी नवाबाला एकत्र हरवलं. या विजयानंतर त्यांना बंगालमधून कर गोळा करण्याचे दिवाणी अधिकार मिळाले आणि भारतावर त्यांच्या सत्तेचा पाया खऱ्या अर्थाने पक्का झाला. बंगालमधून मिळालेल्या पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर इंग्रजांनी मग मागे वळून पाहिलंच नाही. म्हैसूर, सिंध, पंजाब एक एक करून त्यांनी मोठी राज्य गिळंकृत केली आणि संपूर्ण भारतावर आपली पकड घट्ट केली.
पण भारत जिंकण्याच्या त्यांच्या स्वप्नामध्ये एक मोठा अडथळा अजूनही उभा होता, बलाढ्य मराठे. त्या काळातली सर्वात मोठी भारतीय शक्ती असलेल्या मराठ्यांना इंग्रजांनी कसं हरवलं, हे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात.